शासनकर्त्यांनी जनतेला मूलभूत अधिकाराची जाणीव करून द्यावी, प्राध्यापक एन.आर. पाटील यांनी व्यक्त केलं मत. महागावच्या राजा शिवछत्रपती महाविद्यालयात मानवाधिकार दिन साजरा. भारतीय संविधानानं नागरिकांना मूलभूत अधिकार दिलेले आहेत, त्यांचं शासनकर्त्यांनी रक्षण करत जनतेला मूलभूत अधिकाराची जाणीव करून दिली पाहिजे, असं मत प्राध्यापक एन.आर. पाटील यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील राजा शिवछत्रपती महाविद्यालयात मानवाधिकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर निवास जाधव होते. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर जाधव म्हणाले, फ्रेंच राज्यक्रांतीनं जगाला दिलेला अमूल्य ठेवा आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यांची जोपासना करणं आपलं कर्तव्य आहे. संविधानानं देश एकसंघ ठेवण्याचं काम केलंय, त्यासाठी संविधानाची जपणूक केली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राज्यशास्त्राचे डॉक्टर वैजनाथ सूर्यवंशी यांनी केलं. यावेळी प्राध्यापक व्ही.एन. विरकर यांनी मनोगत व्यक्त केलं. आभार प्राध्यापक डी.एस. काळे यांनी मानले. कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.